सगळी आशा सोडून 23 तारखेला निर्णय लोकांना, मराठ्यांना सगळ्यांना सांगायचा आणि नव्या आंदोलनाची दिशा, नवं आंदोलन हातात घ्यायचं.
रात्री सरकार बोललं होतं म्हणून वाटत होतं 24 डिसेंबरपर्यंत होईल, पण तुम्ही ढकलाढकली जर करीत असली, आमचं ठरलेलंच आहे, तुम्ही केलं काय आणि नाही केलं काय, आम्ही आमची दिशा 100% ठरवणार आहेत. मग मात्र म्हणू नका 2 पावलं मागं या, 10 पावलं पुढं जाणार पण 2 पावलं मागं मग नाही येणार, आम्ही नाही येणार.
17 तारखेला तुम्ही जाहीर करणार होता.
पण तुमचा विश्वास आहे का अजूनही सरकारवर की काहीतरी पॉझिटिव्ह घडेल, का ते कमी झालंय?
नसला तरी बी ठेवावं लागणार आहे. एक संयम आमच्याकडे आणि आंदोलक या नात्यानं सरकारकडेच विश्वास ठेवायला लागतो, कारण न्याय तिथून मिळणार आहे. पण त्यालाही काही मर्यादा आहेत, किती दिवस विश्वास ठेवायचा, 24पर्यंत ठेवू, मग मात्र समाजाचा नाविलाज आहे, समाजाला पुढची दिशा ठरवावीच लागणार आहे.
17.